पनवेलमधील प्रसिद्ध उद्योजक संजय पोद्दार यांनी लायन्स क्लब पनवेलच्या माध्यमातून डॉक्टर प्रभाकर पटवर्धन स्मृती रुग्णालयात डायलिसिस सेंटर अठ्ठावीस लाख रुपये देऊन सव्वीस जानेवारीपासून सुरू केले असून लायन्स इंटरनॅशनलचे प्रांतपाल लायन परमेश्वरन आणि डॉक्टर संजय पोद्दार यांच्या हस्ते या डायलिसिस सेंटर्सचे उद्घाटन झाले. या कार्यक्रमावेळी लायन्स क्लब पनवेलचे अध्यक्ष सीताराम चव्हाण, सचिव अशोक गिल्डा, खजिनदार मनोज म्हात्रे, डॉक्टर भक्ती सारंग, संस्थेच्या सहकार्यवाहिका अनुराधा ओगले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर प्रभाकर पटवर्धन रुग्णालयाच्या अध्यक्षा डॉक्टर कीर्ती समुद्र यांनी संस्थेच्या वतीने अठ्ठावीस लाख रुपयांचा धनादेश स्वीकारला. तसेच रुग्णालय देत असलेल्या सेवांची माहिती करून दिली. रायगड जिल्ह्यातील नागरिकांना पाचशे रुपये आणि अतिगरीब रुग्णांना तीनशे रुपयात डायलिसिस करणारे आपले एकमात्र रुग्णालय आहे, हे आवर्जून सांगितले.